ईश्वरा. ओम पुण्यवचनांच पूजनांच करीच लभ्यते शापराजयते एषां मेदिन्वराजयतो जनार्दना.
काय जन्म दाखला शाळेचा दाखला
झालंय ना? विनायक भानु ब्रह्म विष्णू महेश्वरा.
हो, झालं ना.
ओम विष्णा
ओके म्हणा, ओके झालं की.
हा, ओके.
लग्न पण येतील तुझ्या लग्नात लक्ष नाही. तू सांग फक्त, तू वरवेलीत पोचतील का, टेन्शन न घेऊ.
कुठली बाई बघितलीस तर लग्नाला येणार नाही.
अरे आम- अरे आता काय आम्हाला म्हाताऱ्यांना पाय झाडायला नको. पोर तुम्ही ठरवून येता मग लग्न होतं.
पोरगा कोर्टात सह्या करतो आणि म्हणतो मग आम्ही आधी ठरवलेला होता.
मग आता तुम्हाला डायरेक्ट पूजेलाच बोलवणार.
सातशे पन्नास रुपये मात्र,
मात्र.
वरती एक रुपया.
वरती एक रुपये सुट्टा तुमच्याकडून. बाय लग्न करू दे नाही तर नका करू दे, आम्ही जेवायला चाललो. लग्न होऊ दे नाही तर नको होऊ दे, पहिल्या पंक्तीला जेवून घ्यायचा विषय संपला.
आम्ही जेवून घेणार आता.
कुठं?
नाही नाही नाही.
अरे देवा, नाही नाही, कुठं पण असू दे, पण पहिला आम्हीच बसणार जेवायला.
मग आता वाटायला गेली. पहिला जेवायचा.
कुठं पण असू दे, आम्ही चालत जाऊन जेवू, जाऊ आम्ही तिथं. पहिला जेवायचा. मला भूक लागली, आम्ही लांब आलो. हे welcome back to channel मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. खूप दिवसांनी तुमचं स्वागत करतोय. ॲक्च्युली भरपूर काम होतं, बिझी होतो, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवता आला नाही. परंतु आत्ता आम्ही आपल्या एका मित्राचं लग्न आहे, तर त्या लग्नानिमित्त आपण आलोय आता खेडला. तर त्यानिमित्ताने काही बघूया, नवीन गाव दाखवण्याचा प्रयत्न आहे. जर दाखवता आलं तर या व्हिडिओमधून दाखवूया. आणि या चॅनलला जर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर पाहूया आजच्या ब्लॉगमध्ये काय आपल्याला भेटतं बघायला. आणि आज आपल्याबरोबर आहेत उद्धव चव्हाण आहेत. उद्धव चव्हाण आज गाडी चालवत आहेत, आमच्याबरोबर आहेत तुषार शेठ आहेत, मंथन आहेत आणि आमचा एक युपीवरनं माणूस आला आहे, तो एक आहे मराठीत बोलतो तो ॲक्च्युली. नाही त्याला आम्ही मराठी जर येत नसेल तर आम्ही ठेव अजिबात नाही, थाराच करत नाही त्याला.
भैया.
हां, महाराष्ट्रात राहणाऱ्यांनी मराठी बोललंच पाहिजे, त्याच्यामुळे हे मराठीत बोल, नमस्कार बोल.
नमस्कार.
हां, असा दरारा आपला राहायला पाहिजे कायम. चला तर पाहूया आता आपण. तर हे गाव तुम्ही पाहू शकता, आपण आलोय खेडला. खेडमधून आतमध्ये आहे, फुरुस पासून पुढे दयाल म्हणून दयाल गावाला आलोय आज आपण.
दयाळ.
आपला इंडियन आणि व्ही पी एल मध्ये तुम्ही दयाल बघितलं असेल, तसंच त्याच नावाचं एक दयाल असं गाव सुद्धा आहे आणि त्या गावाला आपण आलेलो आहे. छान गावची आठवण येते मस्त असं.
आणि पाहताय तुम्ही निर्मळ ग्राम ग्रामपंचायत दयाल, सुंदर बोर्ड लावलेला आहे. आणि इथून आपण आपल्या उमाबाईचं लग्न आहे मित्राचं, त्या लग्नात गावात घुसलेलो आहे.
Cricket star.
आम्ही बॅट आणणार होतो खेळायला, मैदान होतं बाजूला, पण काय बॉल आहेत गाडीमध्ये, पण बॅट नाही भेटली. संध्याकाळ झाल्यावर आम्हाला कसं ते खेळायला लागते. पुन्हा गावात घुसलोय आपण आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता उमाबाईचा बॅनर. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, साहेबांचा फोटो बाहेर बॅनरवरती लावलेला आहे गावागावामध्ये. कुठून जायचं रे आपल्याला?
सरळ.
सरळ चला. म्हणजे इथून सुरुवात झाली की आपण जवळपास पोहोचलेलो आहे. आणि मला वाटतं नवरीचं घर जवळच आहे, म्हणजे आम्हाला सापडेल आता. आणि पाहू शकता आपली गुहागरची शान पिंपळेश्वर आमच्या आधी पोहोचलेले नवरदेवाला घेऊन. नाही, दुसरी एक ट्रॅव्हल्स आहे आपली.
तिथं आहे की ती जागा हाय, तिथं चिपतो.
वराडे आले, वराड्यांना ऊन लागलाय. मस्त शाळेत आलेत आपल्या, शाळेत येऊन आता तोंड होत. गार आहे की रे पाणी?
थंड आहे, गार नाही, थंड आहे.
हा थंड आहे, गार नाही.
आणि हा आमचा मामा,
हा आमचा मामा, पाहू शकता तुम्ही, खेळलाच असतो.
तो खेळलाच असतो, पुरुषला राहतो.
डायरेक्ट डोक्यावरचे केस गेलेत.
थोडा काय उजेड असं दिसत पण नाही, तो कालच दिसत याच्यात. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आम्ही गाड्यावरती लावल्यात.
बरोबर रस्ता आपण कुठून आलोय बघ.
नवरीचं घर खूप लांब आहे तिकडे, आम्ही चालत चाललोय, पण मजा येते चालत जरा उन्हात ना. आणि त्या आजी बघू शकता तुम्ही चालत चालल्यात आमच्या आई आमच्या.
नाही देऊ शपथ, फक्त मोबाईल.
आणि आमच्यावर हे बघा हे भैया आहेत. भैया कुठे गेला?
दोन रुपयाच्या हॅपीडंट तुला खायला घातलात ना, उद्या ढेंगा घालते नाही.
आम्ही चाललोय, रस्ता नाही झालेला अजून, रस्त्याचं काम व्हायला पाहिजे ऍक्च्युली. इलेक्शन जवळ आलं, मला वाटतं होईल, एवढ्यात होईल रस्त्याचं काम. काय पाहू शकता लग्नाच्या आधी आमच्या उमाबाईची लय फाटलेली आहे. नाही आता खुश आहे, खुश आहे. आता बँजो वाजायला लागलाय ना, आता खुश आहे, आता खुश आहे, आता खुश आहे. लाजतोय थोडासा, पण खुश आहे. एकट्यालाच बसवले नाही, टोकना पालायला वाटतं. नवऱ्याबरोबर करवल्या पण आले. नवरा मुलगा आमचा निघालेला आहे. आमची रात्रीची नागिन होती ना, हल्दीला आलेली नागिन आमची छत्री पकडला नाही आता. मग घाबरू नकोस, आम्ही आहोत पाठीमागे. धावू नको अजिबात, चालत चल. आपल्या पळून नाही करायचं लग्न. नवरा मुलगा निघालेला आहे, घाबरतोय. हा वरवेलीचा दिवा एक्सप्रेस.
हा नवऱ्या मुलग्याचा भाव, याची ओळख करू द्या. हा नवऱ्या मुलग्याचा भाव तंबाखू मलतोय हा बघा. सॉरी सॉरी, तांदूळ आहे, तांदूळ आहे.
चिंतामणी देवरम मंगल सावधान.
मोठे दोन घटी.
हा भाई लग्न करू दे नाही तर नका करू दे, आम्ही जेवायला चाललो. लग्न होऊ दे नाही तर नको होऊ दे, पहिल्या पंक्तीला जेवून घ्यायचा विषय संपला.
बसणार जेवण तिकडेच आहे त्या मंडपात.
कुठं? अरे देवा, नाही नाही, कुठं पण असू दे, पण पहिला आम्हीच बसणार जेवायला.
पहिला जेवायला
कुठं पण असू दे, आम्ही चालत जाऊन जेवू, जाऊ आम्ही तिथं. पहिला जेवायचा. तुम्हाला भूक लागली, आम्ही लांब आलो. फायनली आपल्याला जेवायची जागा सापडलेली आहे म्हणून आपण इथे येऊन थांबलोय जेवायला. मामाने आम्हाला सांगितलं इथं जेवायला भेटणार आहे, त्यामुळे ही गँग आपली आलेली आहे. ताटं वाढायच्या आधीच आम्ही राहिले ते मुंबईवाल्यांनी बसून घ्या, मुंबईवाल्यांनी बसून घ्या आधी जेवायला.
रॅप आहे रे.
ठेवा मामा इथं एक पत्रावली, जेवू आम्ही. असं काय नाही, आम्हाला चालतं, आम्ही लाजत नाही. बरं तू ताटात वाढायच्या आधी रात्री मला वाटतं हल्दीला काय नवऱ्याने जेवायला नाही दिलं ना तुम्हाला, एवढे लवकर बसला होते. हा ताटात भात वाढायच्या आधी बसले. हे बघा काय बोलायचं.
हे लाईन लावा, लाईन लावा, लाईन लावा, लाईन लावा, लाईनीत लावा. मस्त पैकी लग्नातला एकदम साधा सरळ आणि सोपा मेनू, डाळ भात भाजी पापड.
पृथिवी यमानाचे सत्य भवतु मंगलम.
मटन म्हणा काका.
ओम लभते शाप्राजयते
आता आपण
गुरुजी आवाज आला पाहिजे.
शाम्यतिर्वरदयतो जनार्दना विनायक गुरुभानु ब्रह्म विष्णू माहेश्वरा पुण्यवचनांच पूजनांच करिच लभते शाप्राजयते एषां मेदिन्वराजयतो जनार्दना विनायक गुरुभानु ब्रह्म विष्णू माहेश्वरा ईश्वरा.
तुझी आवाज जोरात.
ओम पुण्यवचनांच पूजनांच करिच लभते शाप्राजयते एषां मेदिन्वराजयतो जनार्दना. झालंय ना? विनायक गुरुभानु ब्रह्म विष्णू महेश्वरा.
हो झालं ना.
ओम विष्णा
आणि ओके म्हणा, ओके झाला काका.
आहे काय
आपल्याला संध्याकाळी
हा
त्याच्या आधीच आहे.
गरबरणीची
त्याच्या आधीचा नाही
हा
टायमिंग काढून देतात, टाइम. ते आम्ही बसलोय टाइम काढायला.
ऐकला दाखव.
वरातीची गडबड.
कशाला आधीचा पाहिजे हो?
वरातीची गडबरणी नाही.
हा आधीचा नाही.
हा कसं माहित आहे, साडेनऊ उशीर वाजत बँच वाजत पोरांचे बारावी पेपर होतात बारावीचे, त्यासाठी बघतो लवकर लवकर.
हा हा काय झाला?
हॅलो नाही जाणार.
यजमानांचं नाव काय?
मग आताच चला जाऊया.
गावडे. माझा पण नाव आहे यांच्याकडं, गावडे.
फुलं आहे
पण तो असा उभा कसा असा आवाज ठेवून नाही जमणार.
ओ यजमानी, आडनाव काय तुमचा? यजमानी आडनाव आडनाव
त्यांचा गोलांबडे.
बोला.
गोलांबडे.
आई रे
आम्हाला
अवधूत मग आताच चला ना म्हणा
गोलांबडे हा बघा.
हा
हा, मग दाखवला.
कशा थांबता हो?
व्हिडिओ का बंद केलीस?
मुश्किल आहे. छोटे
असा पेड म्हणून स्टॅम्प पाहिजे होता, पेड.
सांगतो रे मला पाणी जरा पिये घे रे,
थांब रे, हा प्रत्येक गोष्टी घाई करतो.
थांब रे, गडबड करू नका.
पाणी पिये घे.
यजमानी म्हणत होते की आपण लगेच देऊन टाकू, वेळेला आपल्याला उशीर होईल.
फी नाही तुम्ही त्याचा मांडला भरतील आणि तुम्ही लगेच चालू व्हा. तू
चालू व्हा
चालू हा.
मारुती मांडाची तयारी कर त्याची का
हो तुम्ही चला मांड्याला घ्या, इथं धीरे नको, पटकन चला घ्या पाना.
काका जेवायला
काय मामा बरोबर का नाही?
आणि तुम्ही चालू व्हा.
नवऱ्याचे मामा शांत आहेत, पटापट घ्या चला, झालं कामाला उशीर नको.
हो
अरे म्हणता मोमा पण मोकला.
हा घेऊनच फिरायला लागतो ना कुठं गडबडणीचा काय सांगायचं असेल ना, कुठं कधी गडबडणी आहे काय हा पंचायत.
येड्या म्हणजे काय?
सगळं पाहिजे ना.
पंचांग आहे तो, पंचांग
हो, आणि टायमाला कोणी काय विचारणार का लगेच सांगायचा.
हा लगेच काढायचं आपलं दप्तर लगेच.
हा लगेच काढायचा.
चावट आहे का?
दाते दाते पंचांग आहे,
जाते ए चिपलूनचे
जाते सगळीच तिन्ही पंचायत.
दाते पंचांग
जाते,
हा बघा जाती आहे.
काढू नका.
चिपलूनचे आम्हाला बघायचंय, या पोरांना पण समजायला पाहिजे.
वर्ष भविष्य आहे.
आमचं भविष्य काय सांगणार आहे?
हा, सांगू ना.
सांगा माझा भविष्य काय.
माझा बैला
सांगायला.
हाय भैया,
अरे भैया असला तर काय पण माणूस ना.
माणूसच आहे ना.
वाईट आहे पण.
मराठी बोलतो म्हणून
चार महिने झाले.
निर्णय सागर.
आता आमचं भविष्य कोण सांगणार?
निर्णय सागर.
आपल्याला समजणार नाही, बांधून ठेवा यांना काय.
आमचा भविष्य
शास्त्र शिक- शास्त्र शिकायला सहा वर्ष जातात.
बाहेर थारा नाही इकडे.
आम्ही दिलेलं आहे म्हणून राहिलाय मेल्या, नाही तर कुठं येणार नाही तुला युपीत पण. शुभम, तुला महाराष्ट्राच्या बाहेर कोण घेणार नाही असं
आता काय बोललो मी, फक्त आपल्यातच हे करतो.
सातशे पन्नास रुपये मात्र.
मात्र.
वरती एक रुपये.
वरती एक रुपये सुट्टा तुमच्याकडून. सुट्टे नाहीत आमच्याकडे. असू दे. दिलदार आहे. लग्न छान लावलं ते पण सांग.
दीर्घ.
माझ्या चॅनलला फॉलो करा काका. कोकणी टाइमपास मध्ये तुम्ही गाजणार आहात हा? तुमची व्हिडिओ येणार आहे. माझ्या चॅनलला फक्त युट्यूबला बघा. असा लाईक लाईक करा.
आणि पाचशे रुपये सुपर चॅट पाठवा. अशी घंटी.
काय याला युपी वाला हवरच पैशाला.
पाचशे रुपये सुपर चॅट.
याला सगळा
पेन झाला, पेन राहिला बघा.
काय राहणार?
तुला ठेवतील.
दाते पंचा.
आपल्या सांगा तिला.
आता आमचं ससी नाही तर तापायचं हे काका मस्त.
पेन काय एक काय?
एक काही बघ किती काढली.
हा, बंद करा काका.
पण अरे बाबा.
काका, हा, तू आलाच महाराष्ट्रात, मी सगळं शिकवतो ते नीट शिक.
यांना घेऊन
काका म्हणायचं. कोणाच्या? याला पोरगी तर बघ काका काय कुठनं पण येतील तुझ्या लग्नात दक्षिण. तू सांग फक्त, तू वरवेलीत पोचतील काका, टेन्शन न घेऊ.
कुठली बाई बघितली
अरे अरे, आता काय आम्हाला म्हाताऱ्यांना पाय झाडायला नको. पोर तुम्ही ठरवून येता मग लग्न होतं.
कोर्टात सह्या करतो आणि म्हणतो मग आम्ही आधी
आता तुम्हाला डायरेक्ट पूजेलाच बोलवणार.
अरे एकदा
यजमानी आरशात बघताय. तर फायनली मित्रांनो, उमाबाईचं लग्न झालं आणि आम्ही आता खेडवरनं गुहागरला जायला निघालोय. तो येईल पाठीमागून त्याची बायको घेऊन. आम्ही वराडी निघालोय पुढे. तो काय निघत नाही तिथनं, काय त्यांचे काय पाहुणे काय सोडत नाही, त्यामुळे आम्ही आता निघालोय.
फोटोच काढतोय.
ते फोटोच काढत आहेत. आम्हाला कंटाळा आला, आम्ही निघालोय. उदूच्या मामाकडे चाललोय.
नवऱ्याचा मुलगा बोलतो, तिकडे घर भरणी पण फोटोच करा.
उदूच्या उदूच्या मामाकडे चाललोय. तिथं जरा चहा नाश्ता वगैरे करू आणि मग आम्ही गुहागरला जाऊ. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर पुन्हा एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका. Take care, bye bye.